बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची सखोल चौकशी होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी आग्रही मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुण्यामध्ये निघालेल्या मोर्चा दरम्यान केली. पुण्यातील या मोर्चामध्ये दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. यावेळी पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की घडलेली घटना अत्यंत निंदनीय तसेच गंभीर असून याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची आहे. सरकारनं या घटनेशी संबंधित सर्वांचे राजीनामे घेतले पाहिजेत. कोणीही उच्चपदस्थ यामध्ये असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्यच असल्याचं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी या आंदोलनादरम्यान व्यक्त केलंय. अशा घटनांमुळे राज्यामध्ये गुंतवणूकदार येण्याचं प्रमाण थांबेल आणि उद्योगासाठी पोषक वातावरण राज्यामध्ये असणं आवश्यक असतं, नाहीतर आपला महाराष्ट्र कधी मागे पडेल हे कळणारही नाही. मुख्यमंत्र्यांनी या गंभीर घटनांकडे तातडीनं पावले उचलली पाहिजे आणि अशा गोष्टींकडे त्यांनी लक्ष द्यावं. त्यांचं हे अपयश आहे आणि उच्चपदस्थांचे त्वरित राजीनामे घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. पुण्यामध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी पत्रकारांशी पृथ्वीराज चव्हाण हे बोलत होते. ते म्हणाले की सध्या परळीमध्ये नेमकं काय चालतं ते सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया तसेच तेथील लोकप्रतिनिधींनी देखील सांगितलेलं आहे. दमानिया यांनी महाराष्ट्रातील अनेक गैरव्यवहार समोर आणलेले आहेत. त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांना धमक्या देखील येत आहेत. सामाजिक कार्यकर्ते तसेच लोकप्रतिनिधी जर अन्यायाला वाचा फोडत असतील तर सरकारनं राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी घेतली पाहिजे. एखाद्याची निर्घृण हत्या करणं हा मानवतेचा मुद्दा आहे. दोन व्यक्तींचा मृत्यू झालाय आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी घडलेल्या घटनांचं गांभीर्य बाळगून जबाबदारी स्वीकारत कडक कारवाई केली पाहिजे. या घटनांमागं जो मंत्री किंवा उच्चपदस्थ असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. घडलेली घटना कोणाच्या आदेशानं किंवा राजाश्रयानं झाली का हे महाराष्ट्रातील जनतेला समजलेलं असून याबाबत तथ्यता सरकारनं समोर आणून देशमुख कुटुंबियांना न्याय दिला पाहिजे, असं चव्हाण यावेळी म्हणाले. Hemant Patil, Zoom on News, Satara.